आज Pimpri Chinchwad शहरात संभाजी भिडे यांच्या विरोधात मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये Pimpri Chinchwad शहरातील विविध संघटना मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. तसेच Pimpri Chinchwad शहरातील राजकीय पक्षांनी या मोर्चामध्ये सहभाग घेतला होता. हा मोर्चा Pimpri Chinchwad पोलीस आयुक्तालयावर धडकणार होता. याच अनुषंगाने Pimpri Chinchwad शहरातील पोलीस सतर्क झाले होते. त्यामुळे या मोर्चाला पोलिसांचा मोठा बंदोबस्त पाहायला मिळत होता. मोर्चा सुरू असताना मोर्चेकरांना आयुक्तालयपर्यंत जाऊ न दिल्याने मोर्चेकर पोलीस एकमेकांमध्ये काही वेळापुरते भिडलेले पाहायला मिळाले. तसेच या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या संघटना, राजकीय पक्ष यांनी संभाजी भिडे यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे यासाठी आक्रमक भूमिका घेतली होती. मोर्चेकरांनी संभाजी भिडे यांच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी केली. तसेच संभाजी भिडे यांना भोसरीचे आमदार महेश लांडगे पाठीशी घालत असल्याचा आरोप मोर्चेकरांनी केलाय. मोर्चेकरांनी महेश लांडगे यांचा देखील यावेळी निषेध व्यक्त केला आहे. भिडे गुरुजींवर कारवाई न झाल्यास पुढील आंदोलन याच्यापेक्षा उग्र केले जाईल असे मोर्चेकरांनी म्हटलंय.
विकृत आणि सडलेल्या मानसिकतेचे मनोहर भिडे मागच्या वर्ष दोन वर्षापासून सर्व महापुरुष असतील, युगपुरुष असतील, क्रांतिकारक असतील, त्या संदर्भात अतिशय संतापजनक अशा प्रकारचं वक्तव्य करतायत. 9 ऑगस्ट काल झालेला आहे क्रांती दिन. चले जाओ अशा प्रकारचा नारा महात्मा गांधींनी दिला आणि त्यातनं क्रांती निर्माण झाली, देश स्वतंत्र झाला. त्या महात्मा गांधींच्या आईच्या संदर्भात त्यांच्या चारित्र्यावरती शिंतोडे का उडवण्याचं काम या ठिकाणी मनोहर भिडेने केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले असतील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अशा सर्व बहुजन महापुरुषांच्या महामानवांच्या विरोधात हा माणूस कायम गरळ ओकतोय आणि त्यावर अनेक नागरिक अनेक वेळा तक्रारी करून, आंदोलनं करून कारवाई करा अशा प्रकारची पोलिसांना आम्ही मागणी केलेली आहे. मात्र पोलीस त्यांच्यावरती कुठलीही कारवाई करत नाहीत. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी एखादं आंदोलन केलं, छोटेसा संघर्ष करायचा निर्माण केला तर तत्काळ आमच्यावरती कारवाई केली जाते, आमच्यावरती गुन्हा नोंद केला जातो, आम्हाला जामीन द्यावा लागतो. मात्र खुलेआम हा विकृत माणूस महापुरुषांचा, राष्ट्राचा, राष्ट्रध्वजाचा अवमान करतो, मात्र पोलीस त्यावर कारवाई करत नाहीत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी त्यांना गुरुस्थानी मानतात.
देवेंद्र फडणवीस विधिमंडळात ते म्हणतात गुरुजी आहेत आमचे ते, आणि म्हणून राजकीय हस्तक्षेप असल्यामुळे त्यांच्यावर कुठलीही कठोर कारवाई होत नाही आणि महापुरुषांचा अवमान करण्याची खुली छूट या मनोहर भिडे नावाच्या विकृत मानसिकतेच्या माणसाला सरकारच्या माध्यमातून सरकार पुरस्कृत हा महापुरुषांचा आणि देशाचा अवमान आहे असं आमचं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून आज प्रचंड दबाव असताना आमच्यावरती पोलीस आयुक्तालयावरती आज आम्ही मोर्चा घेऊन चाललेलो आहोत. आमची मागणी आहे की या विकृत माणसावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि तत्काळ याला अटक करून जेलमध्ये बंद करावा अशा प्रकारची आमची मागणी आहे.
एकूण किती संघटना तुमच्या या मोर्चामध्ये सहभागी झाल्यात आणि पुढची भूमिका काय आहे?
यामध्ये जवळपास 50 ते 60 संघटना या ठिकाणी आता त्यांचे प्रमुख सगळे कार्यकर्ते आहेत. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व जाती धर्माचे लोक या मोर्चामध्ये सहभागी आहेत. आम्ही सर्व भारतीय म्हणून यामध्ये सहभागी झालेलो आहोत. आता मोर्चामध्ये आम्ही निवेदन माननीय पोलीस आयुक्तांना देणार आहोत. पोलीस आयुक्त काय त्या भूमिका घेत आहेत त्याच्यावरती आमची पुढची भूमिका या ठिकाणी आल्यानंतर आम्ही सर्व संघटनांशी बोलून पुढची भूमिका आम्ही जाहीर करणार आहोत.
मगाशी ज्यावेळेस तुम्ही घोषणा देत होता त्यावेळेस महेशदादा लांडगे ते त्यांना समर्थन देत आहेत असं म्हणलात मगाशी.
खरं तर भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे यांनीच त्यांचे कार्यक्रम दिघी आणि भोसरी या ठिकाणी लावले आणि त्याच ठिकाणी तिरंगा ध्वजाच्या संदर्भात त्यांनी वक्तव्य केलं, त्यांनी जनगणमनाच्या संदर्भात वक्तव्य केलं, 15 ऑगस्ट हे काळा दिन अशा प्रकारचं वक्तव्य केलं, त्या दिवशी लोकांनी उपवास करावा अशा प्रकारचं वक्तव्य केलं. महेशदादांनी खरं तर राष्ट्रप्रेमी असतील ते तर त्याच ठिकाणी त्या गोष्टीचा निषेध करायला पाहिजे होता. मात्र महेशदादा देखील दुर्दैवाने अशा विकृत माणसाच्या नादाला लागून त्याचं समर्थन करतायत आणि त्याला पाठिंबा देतायत, कारण ते काहीच बोलत नाही याचा अर्थ त्यांचाही पाठिंबा त्याला आहे आणि म्हणून त्यांचा देखील आम्ही या आजच्या मोर्चाच्या माध्यमातून निषेध करीत आहोत.
आजपर्यंत गुन्हा दाखल झालेला नाहीये, त्याच्यासाठी आज तुम्ही सगळे मोर्चेकरी या ठिकाणी तुम्ही सगळे एकत्रित झालात. आज देखील गुन्हा जर नाही जर नोंद झाला तर याच्या पुढची दिशा काय असणार आहे?
मी तुम्हाला सांगितलं ना, आता आमचं शिष्टमंडळ आयुक्तांना भेटायला जातील, आयुक्तांशी चर्चा करतील, आयुक्तांना गुन्हा दाखल करावा अशा प्रकारचा आग्रह धरतील. आयुक्तांचा आणि पोलीस प्रशासनाचा आम्हाला कसा प्रतिसाद मिळतोय तो पाहून इथं आल्यानंतर आम्ही पुढची दिशा या ठिकाणी सर्व संघटना आणि प्रमुखांशी बोलून पुढची दिशा जाहीर करू.
आज पूरा महाराष्ट्र में एक अशांतिपूर्ण वातावरण है, क्योंकि उसके कारण है पब्लिक न्यूसेंस. ये पब्लिक न्यूसेंस में ऐसा मीडिया के सामने बोल रहे हैं this person is in public nuisance. और अमरावती में हो, भीमा गोरेगांव में हो, दिग्गी में हो, सतारा, सांगली, ये सभी भाग में घूम घूम के और यूथ लोगों को डिस्टर्ब करते हुए पूरा एक वातावरण कलुषित करने वाला एक मनोहर कुलकर्णी, आज उनको मैं ऐसा बोलना चाहता हूँ, 2018 में भीमा गोरेगांव दंगल लेके आया, क्योंकि उनको नरेंद्र मोदी के सरकार, आरएसएस का सरकार को लाने के लिए उन्होंने उनका ये एजेंट को महाराष्ट्र में प्रस्तावित किया गया. और उसके साथ आज 2024 के इलेक्शन आ रहे हैं, उसके अंदर महाराष्ट्र में क्योंकि उनको सर्वे में उनको मालूम हो गया आने वाला इलेक्शन में नरेंद्र मोदी सरकार आने वाला नहीं है, इसलिए उसके ये एजेंट को उसको उनको प्रमोट कर रहा है, क्योंकि वो महिलाओं के ऊपर अत्याचार करने वाला मैटर हो, उसको मैं इसके बोलना चाहता हूँ, ये आपके माध्यम द्वारा पूरा देश में माहौल कलुषित है. आज मणिपुर में ऐसा दंगा चला रहा है, हरियाणा में इस प्रकार का हो रहा है, आज वो महाराष्ट्र में, क्योंकि उत्तर प्रदेश के बाद में सेकंड ऐसा राज्य है लोकसभा का ज़्यादा सीट उसमें से, और भारतीय जनता पार्टी को और आरएसएस को सत्ता लाने के लिए इस प्रकार का ये कीड़ों को, ये कुलकर्णियों को ये उसमें लाए, उसको महिलाओं के ऊपर, क्योंकि इतना नीच लेवल का और अंधश्रद्धा के बारे में उसको ये करते हुए, युवाओं को डिस्टर्ब करते हुए, समाज के ऊपर भारत के राष्ट्रपिता महात्मा गांधी के बारे में इतना नीच लेवल का, और नरेंद्र मोदी को पूछना चाहता हूँ मैं इधर देवेंद्र फडणवीस को पूछना चाहता हूँ, देश का, गुजरात का महान नायक महात्मा गांधी एक मुस्लिम का रखेल, ये प्रकार का बात है, उनके से जन्म हो गया इस प्रकार का बात. इसलिए हम लोग पूरा Pimpri Chinchwad में राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष इसके विरोध करता है. हम लोग सब माननीय आयुक्त को अपन लोग मिलने वाले हैं, उसको दिग्गी में दिया है, उसने कहा है 2 महीने हो गए हम लोग एफआईआर देने, उसके बाद में अभी तक आया, उससे हम सब मिलकर वो उसका ज्ञापन देके उसके बारे में बात करने वाला हूँ. धन्यवाद.
महाराष्ट्राचे महामानव फुले शाहू आंबेडकर विचारधाराचे लोक यांचा भिडे यांनी अपमान केलेला आहे. त्यासाठी हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, SC, ST, OBC हे सर्व एकत्र आलेले आहेत आणि भिडे यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांना सजा झाली पाहिजे ही रिक्वेस्ट घेऊन आम्ही चाललो आहेत कमिशनर ऑफिसला. आणि मला अजून एक सांगायचं आहे की रामचंद्र नेमाडे हे इतिहास संशोधक आहेत, त्यांच्यावरती 2 दिवसाआधी गुन्हा दाखल झालेला आहे, कारण त्यांनी तरुण मुलांना सांगितलं की हे जे तुम्हाला इतिहास सांगितलं जातो ह्याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवू नका, तुम्ही स्वतः जे हे पुस्तकं वाचा, म्हणून त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे. आणि जे लोक सही इतिहास दाखवून, खरा इतिहास दाखवून लोकांना भाईचारा पैदा करण्याचा कोशिश करतात त्यांच्यावरती गुन्हे दाखल होतात. आणि भिडेसारखा माणूस जे लोकांमध्ये खोटं इतिहास सांगून द्वेष पसरून दंगे भडकवायचा प्रयत्न करतात त्याला सरकार पाठिंबा देत आहे, ह्या चित्रातून स्पष्ट दिसत आहे. याचा निषेध आम्ही करतो. मी SDPI जिल्हा सेक्रेटरी आहे आणि या आंदोलनामध्ये आमचे कार्यकर्ते सामील आहेत. Thank you.